केडगाव परिसरात विकासाची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ते भविष्यात केडगाव विकसित उपनगर म्हणून ओळखले जाईल. माजी महापौर संदीप कोतकर यांनी विकासाची मुहूर्तमेढ रोवली असून ते पूर्णत्वाकडे नेण्याचे काम सुरू आहे. मात्र विघ्नसंतोषी लोक विकासाच्या आणि देवाच्या कामात खोडा घालण्याचे काम करत असतात. त्यांनी धार्मिकतेत तरी राजकारण करू नये, असे आवाहन उद्योजक सचिन कोतकर यांनी केले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून केडगाव एकता कॉलनी येथील गणपती मंदिराच्या सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जालिंदर कोतकर, माजी नगरसेवक मनोज कोतकर, सुनील कोतकर, सूरज शेळके, अजित कोतकर, अशोक कराळे, मधुकर चिपाडे, चंद्रकांत कचरे, अतुल कोठारी, हर्षल काकडे, डॉक्टर खेतमाळस, विकास शेळके यांच्यासह प्रभाग क्रमांक सतरामधील ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होते. खासदार सुजय विखे पाटील यांनी नेहमीच विकास कामासाठी मोठा निधी देत केडगावकरांना झुकते माप दिले आहे. नुकताच शहर विकासासाठी वीस कोटी रुपये निधी मंजूर झाला असून त्यात दोन कोटी रुपये केडगावच्या विकास कामासाठी देण्यात आले आहेत, असे यावेळी बोलताना जालिंदर कोतकर म्हणाले. तसेच उद्योजक सचिन कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली केडगावच्या विकासाची कामे सुरू असून जसजसा निधी उपलब्ध होईल तसतसे टप्प्याटप्प्याने विकास कामे केली जातील, असे यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले.
प्रारंभ होतोय हा दक्षिणेचे खासदार सुजयदादा विखे साहेब यांनी जो काही दहा लाख रुपये जो काही उपलब्ध करून दिलाय, तर अशा हा जालू तात्यांनी सांगितलं की बघ केडगावमध्ये अकरा सभा मंडप सभा मंडपाचा शुभारंभ झाला आणि आपण आतापर्यंत चौथं, जसं तुम्ही सांगितलं की एकता कॉलनीतली एकता एकत्र आल्यावरती जशी गणपतीचं मंदिराची स्थापना झाली, असं आम्ही जवळजवळ आतापर्यंत चार मंदिरांचे कामं चालू केले. ते पण असेच जसं तुम्ही तुम्ही पुढाकार घेतलाय की हे सगळं वर्गणीतून झालं पाहिजे, की ह्या वर्गणीतनं का वर्गणीतून जर मंदिर उभं राहतात त्याच्या मागचं महत्वाचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की आपण हिंदू आहोत. हिंदू म्हणून ही गोष्ट आपल्याला मंदिरासाठी उभ उभा करणं व त्याची सेवा करणं हे आपलं तुमचं तुमचं आणि आम, आमचं हे सर्वांचं आद्य कर कर्तव्य आहे. जर आपण हे कर्तव्य जर पाहू शकलो नाही तर आपला याच्यामध्ये काही याच्यात जे काही देवासाठी जे काही मागणी करतो याच्यामध्ये आपण पुढे जर कमी पडतो अशा आपण नक्की याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. सांगायचा मुद्दा असा की मी गणपती बसवलं होतं त्यावेळेस आलतो आरतीसाठी, संतोष बरोबर आहे ना? तर त्यावेळेस आरतीसाठी अशी व्यवस्था परिस्थिती होती की हा सगळा गाळ, हा सगळा परिसर त्यावेळेस पाऊस झाला होता. पावसात आलो त्या संतोषला म्हटलं, संतोष की अशी कशी परिस्थिती? तर पावशी काकांनी त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आमच्या ह्या भागामध्ये कोणी जास्त लक्ष देत नाही. लक्ष न द्यायचं कारण पण अशा काही गोष्टी आहेत की आता मी मनोजला विचारलं की मनोज, या भागातून विकास करायचा जर म्हटलं तर ह्या सगळ्यात महत्त्वाचा की रस्ता की जो देवी रोडचा जो रस्ता आहे हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता संदीप दादांनी हा मंजूर करून घेतला होता व संग्रामभैय्याजगताप यांनी सुरुवात करून या कामाची पूर्तता केली व कामाचं चालू असताना काही विघ्नसंतोषी लोक येऊन हे काम कसं खराब आहे ह्यासाठी जे काय खोडा घालायचं काम करत होते, ह्या लोकांना एक माझी कळकळीची विनंती आहे की देवाचं देवाचं कुठलंही जरी काम असेल तर कुणी ह्या काम मी असो किंवा कुणी जरी असला तर देवाच्या कामामध्ये कोणी मध्यस्थी म्हणजे खोड खोडा घालायचं कोणी काम करू नये. सांगायचा मुद्दा असा की हा भाग जो काय नवीन हा केडगावला जॉईन झाला आहे तरी तुमच्याकडे जेवढ्या सुविधा आहेत बाकीच्या ठिकाणी एवढ्या कुठल्या कुठल्या सुविधा नाहीत. तुमचं कारण की तुम्ही नगर शहराशी निगडीत आहात, पाच मिनिटाच्या अंतरावरती हवेवरती आहात. तर मनोज दादांनी सांगितलं, आता मी त्यांना गपचूप विचारलं, म्हणलं मनोज दादा आपण ह्या भागात जे काय काम करतोय ह्या कामात का पावशी काकू तुम्ही म्हटल्या ह्या भागाकडे लक्ष दुर्लक्ष होत आहे, याच्या मागचं काही कारण थोडे वेगळे वेगळे आहेत. आता ज्यांना ज्यांना कळालंय हे प्रत्येक जण आपापल्या हिशोबाने सगळे, कारण हा सगळा स्टँडर्ड एरिया आहे, याच्यामध्ये ह्या भागात जे राहतात ह्या लोकांना प्रत्येक गोष्टीची जाण आहे. तर तुम्हाला पण सांगतो की या भागात जर विकास कामं करायचे असतील तर तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की कुठलाही माणूस जर आपल्या भागात जर विकास काम करत असेल तर प्रत्येकाने आपला पुढारी असलं, पुढारी जो असतो आमदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील किंवा कुठलेही कार्यकर्ता असेल तर जसं आपण जसं त्यांना म्हणतो की हे काम झालं पाहिजे ते काम झालं पाहिजे, प्रत्येक माणूस आपापल्या परीने आपापला मतलब काहीतरी त्याच्यामध्ये ठेवत असतो. जशी तुमची अपेक्षा असते की कुठेतरी आमचे कामं झाले पाहिजे, तसे प्रत्येक पुढाऱ्याला असेल किंवा कुठल्या कार्यकर्त्याला बी असेल की त्यांना पण वाटतं की तुम्ही हा सगळा परिसर आमच्या मागं कुठल्या प्रत्येक परिस्थितीला उभा राहायला पाहिजे. राहायला पाहिजे म्हणजे काय, आम्ही काय म्हणत नाही की तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करा, की ज्या ठिकाणी गरज असते त्या ठिकाणी मतपेटीद्वारे जर आपण त्यांच्या भागात जर पूर्ण पद्धतीने जर उभं राहिलो, तसं खासदार साहेबांनी सांगितलं की तात्यांनी सांगितलं, ज्या मनोज मनोज शेटनी सांगितलं की खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील त्यांना आम्ही फक्त खेडेगावात हा विकास सुरू करायचं कारण म्हणजे आम्ही त्यांना आता बळच आश्वासन देतोय दादा की बुवा तुम्हाला जसं मागच्या वेळेस खासदार साहेब आमदार साहेब मागच्या वेळेसपेक्षा ह्या ठिकाणी या वेळेस जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही मत मतदानापोटी तुम्हाला ते जे विकास कामं जे तुम्ही करतायत आमच्या आमच्या सांगण्यावरनं ह्या मतपेटीद्वारे आम्ही तुम्हाला याची परतफेड म्हणून ही करू. कारण की आपण प्रत्येकजण पुढारी हा प्रत्येकजण कार्यकर्ता असेल किंवा प्रत्येक नेता असला तर हा प्रत्येकजण आपापल्या परीने जर कामं करायचे असतील तर त्यांनी त्यांनी त्यांच्या हिशोबाने प्रत्येकाने माग त्याच्यामध्ये स्वार्थ ठेवलाच पाहिजे. तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आता लवकरच पुढच्या दोन दोन महिन्याच्या काळामध्ये निवडणुका सुरू होणार आहेत, तर तुम्ही म्हणताल की आता नेमकं तुम्ही नारळ फोडायला आले का सभा मंडपाला आले का प्रचाराला आले?
तर आपण जर आम्ही जर आलो आलो तूप मागायला आणि म्हणतो तेल द्या, याच्यात काय अर्थ नाही. मी स्पष्ट बोलतो, आम्ही कोतकर परिवार सगळा स्पष्ट बोलतो, म्हणून बऱ्याच गोष्टी घडत असतात की जर बोललंच नाही तर सगळ्या लोकांना कळत पण नाही, जर बोललं तर लक्षात येते. आणि जर आता आम्ही जर जास्त बोललो तर आमचा थोडा वेगळ्या प्रकारचा आमचा प्रचार केला जातो. जर आमच्या अशा प्रचाराने जर कुठलं विकास काम होत असेल तर आम्ही दहा वेळेस सुद्धा अशा पद्धतीने बोलायला आम्ही तयार आहोत. आता खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील, आम्ही कोतकर परिवार सगळा स्पष्ट बोलतो, मग त्यांना पण माहिती आहे की जर यांना जर विकास कामामध्ये जसं जालू त्यांनी सांगितलं की नगरमध्ये वीस नगर शहरामध्ये वीस कोटी रुपयाचा मंजूर निधी निधी मंजूर झालाय, त्याच्यापैकी दोन कोटी रुपयाचा आपण केडगावमध्ये त्यांनी मंजूर केलाय. त्यामुळे त्यांना माहिती आहे, जसे कोतकर स्पष्ट बोलतात तसे विकास कामं करून घ्यायला पण स्पष्ट आहे. व त्या त्याच्या परीनेच तुमच्याकडून पण आम्ही एक कळकळीची विनंती आहे की आम्ही पण तू जसं विकास कामातून स्पष्ट बोलतो तसं तुमच्याकडून पण आम्ही स्पष्ट सांगतो तुम्हाला की आपल्याला मतपेटीद्वारे आपलं यांना सुद्धा यांचं प्रत्येकाचं काम करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगतो की आता नुसतं दोन कोटी रुपयाचाच सांगतो की अजून आम्ही जवळजवळ पंधरा कोटी रुपयाच्या केडगावमध्ये विकास कामाची यादी खासदार साहेबांना दिली. आता निवडणुका जवळ आल्यात, आम्ही पण आत्ताच जवळ आलो नगरमध्ये वर्षभरापूर्वीच. दहा वर्षाच्या काळामध्ये तुम्ही पण परिस्थिती पाहिली. आता एक वर्षाच्या काळात काय आम्ही काही लगेच जादूची काडी काही फिरू शकत नाही. तरी मनोज दादा असतील किंवा गणेश नन्नवरे असतील, सूरज लताताई शेळके असतील व कांबळेजी असतील, यांनी बऱ्यापैकी जवळजवळ ह्या भागामध्ये जवळजवळ आठ ते साडेआठ कोटी रुपयाचा सतरा नंबर प्रभागामध्ये विकास कामाचं उद्घाटन केलं व परिसर बघितला तर बऱ्याच ठिकाणी डांबरीकरण चालू आहेत, सभा मंडपाचे कामं चालू आहेत. तर माझी सर्वांना एक हीच विनंती आहे की आपण सर्वांनी सुजयदादा विखे असतील, संग्रामभैय्याजगताप असतील व संदीप दादा असतील यांच्या मागं आपण हात बळकट करण्यासाठी यांच्या सगळे एकजुटीने उभं राहू व जे काय आमचे पंधरा वीस कोटी रुपयाचे काम, आता तुम्ही म्हणू नका की आमचा रोड आणि आमचा स-, सभा मंडप झालाय, पण तुमचे रोड आणि सभा मंडपापेक्षा आमचे पण पंधरा कोटी रुपयाचे बाकीचे काम आहे. तर त्यांनी सांगितलं की मला लोकसभेची निवडणूक पाहू द्या, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुम्हाला हे पंधरा कोटी रुपयाचे एकही रुपया कमी करणार नाही. जितक्या मोठ्या प्रमाणात आपण त्यांना मतदानापोटी मतं देऊ ते आम्ही पंधरा कोटी रुपये आमच्या पद्धतीने कोतकर स्टाईलने कसे उप-, उपलब्ध करून घ्यायचे ही ती जबाबदारी सगळी आमच्यावर सोडा. जर हे हे बोलू, बोलू शकलो नाही तर येऊन काही उपयोग नाही.
त्यावेळेस राजकारणात राज निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येकजण येणारच आहे, प्रत्येकजण आश्वासन देणारच आहे, पण आश्वासन देऊन काही उपयोग होत नाही. जर आपण जर त्यांना जर सांगितलं की आम्ही या पद्धतीने कामं करू व पंधरा कोटी रुपये आपण बाकीच्या केडगावचे जे काही विकास कामं बाकी आहेत हे त्यांच्याकडून आपण घ्यायचा प्रयत्न करू व असाच केडगावचा विकास जो खुंटला आहे हा आम्ही कोतकर परिवार व आता राजकारण हा माझा काही पॅशन आहे, अजून पण मला त्या उद्योजकामध्येच आनंद आहे. तो माझा व्यवसाय माझ्या याच्यामध्ये आता परिस्थिती दादा आणि भाऊ नसल्यामुळं ही सगळी बॅटिंग आता माझ्याकडे येते. आता ते यायची वाट पाहतोय, ते जेव्हा येतील मी त्यांना सांगेल की ही तुमची बॅटिंग तुमच्या हातात घ्या, कारण की इथं आलं तर इथं प्रत्येक जणाला गोड गोडच बोलावं लागतं, तर प्रत्येकाला हसायचं, प्रत्येकाचं मन समाधान करायचं. जर काय कुठलं काम होत नसतील तर त्याचं पण व्हायचं, हो तुझं काम सकाळीच होऊन जाईल उद्या, तू आता फक्त मला सोड. तर हे काय आपल्याला काही जमत नाही. आपला स्पष्ट संतोषला माहिती आहे, संतोष मला बऱ्याच वेळेस म्हणत असतो, आबा तुम्ही लय स्पष्ट बोलतात. आता स्पष्ट जर नाही बोललो तर का हा तुमचा विषय काय मी तुमचा कट नाही करत. आता काय झालं, आता जिंदगी अशी झाली की बारीक मुलं असतील किंवा मोठा माणूस असेल, हा प्रत्येक जण सकाळी उठल्यापासून झोपूस तर हा मोबाईलमध्येच व्यस्त असतो. तर संतोषजी तुम्हाला खेळाची चांगली आवड आहे, आदित्यला सांगा की ह्या मुलांकडून सगळं थोडं कोणी आतबून घेत जा, त्यांच्याकडून थोडा व्यायाम करायला सांगत चला, कारण ही व्यायामाची गरज आहे. कारण की प्रत्येक जण पाहतो, आता आपण जर पाहतो बारीक मुलगा जरी जेवत नसेल तर त्याच्या हातात मोबाईल देऊन टाकतो की बस मोबाईल पाहत, मग ते बरोबर घास ठुसायचं काम चालू असतं. तर जर त्या बारीक मुलांना असेल किंवा जे मुलं असतील त्यांच्याकडून जर आपण साहसी खेळ असतील किंवा व्यायाम जर करून घेतला तर ते संध्याकाळी आले की ऑटोमॅटिक माणूस खातो. कारण संतोषाने आम्ही ज्या न्यू आर्ट्स कॉलेजला होतो की त्यावेळेस आम्हाला आमचे सर लोक असतील की आमच्या कबड्डी असतील, कुस्ती असेल की क्रीडा बाकीचे काही खेळांमध्ये आम्हाला दमून घ्यायचे. तोपर्यंत आमच्याकडे काही मोबाईल बिबाईल नव्हता, त्याच्यामुळे आमचं आल्यावरती आम्ही गपचूप खाऊन आणि गपचूप झोपायचो. आता मुलांचा टाइम जर बघितला तर आम्ही त्यावेळेस नऊ वाजता झोपायचो, आताचे मुलं बारा वाजता झोपतात. त्याचं कारण फक्त मोबाईल आहे. तर आपण सगळ्यांना पण विनंती आहे की हा परिसर चांगला आहे, लोक चांगले आहेत, कारण की लोक चांगले असल्यामुळं हा जो परिसर इतका स्वच्छ आणि चांगला दिसतो. हे स्पोर्टच्या ह्याच्यातनं बऱ्यापैकी आपण त्याच्या संतोष थोडं आता आपण हे लक्ष देणं गरजेचं आहे. थोडं तुम्ही या लोकांकडून थोडं गोळा करा, काय असेल क्रिकेट कराटेवाला असेल किंवा जो काही कुठला क्लास घेणार असेल. आता अशी काही या एकता कॉलनीत कोणाची परिस्थिती नाही की शी दोनशे रुपये देऊन दोन तीनशे रुपये देऊन काही कमी होणार आहे. तर एखादा कराटेवाला बघा, एखादा चालू आहे ना, हा क्रीडावाल्यांना आणि सगळ्यांना माझ्या आया बहिणींना विनंती आहे की मुलांना क्लास थोडा कमी करायला लावा.
पण इकडे थोडं एक तास खेळायला पाठवा, कारण ही गरज गरज आहे. जर आपण खेळायची गरज बस जर पाळली नाही तर इथून पुढे जे काय प्रकार जो चालू आहे हा खूप विचित्र आहे. तर माझी सर्वांना आता मुलं पण खुश व्हायला लागलेत की आता म्हणतील आईला घरी जाऊन की आम्हाला काही एक तास आता काही क्लासला पाठवायचं नाही. तसा कुठला माझा म्हणायचा मुद्दा नाही. तर ह्या सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घ्यावा व आपण जो काय आमच्यावरती विश्वास दाखवतायत, आमच्या परीने आम्हाला जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं आम्ही विकास कामं करायचा प्रयत्न करतोय. व तुम्ही आम-, आम्हाला बोलून एकता कॉलनीतले जे सर्व नागरिकांनी जो आम्हाला मान सन्मान केला व त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व विषय तुम्ही ऐकून घेतलेले आहे. आता याच्यावर महाराज तरी काय बोलणार, महाराज महाराजाच बोलणार आहे की. पहिला माझा सुरुवातीचा शब्द असा आहे की मी ज्यावेळेस आलो दर्शन घ्यायला वरती गेलो ना, तुम्हाला सर्वांना विनंती करतो की मला समाधान वाटलं. मूर्तीची असणारी उपचार पद्धती, मंदिराचं असणारं आपल्या वैदिक धर्मानुसार सर्व सुशोभीकरण, मला समाधान वाटलं. पण आता सर्व बोलल्यानंतर असा थोडा थोडासा अंदाज आला बा माझ्या समाधानाचं कारण संतोष आहे. कारण संतोष संतोषच्या पाठीमागे चलो गोले चलो जालिंदर गोरख आहे, जालिंदर शेठ आहे, आणि जालिंदर शेठ लोकांचा आश्रय तर सचिन भाऊचा आश्रय, म्हणजे अशी साखळी सुंदर झालेली आहे. असो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपल्याला मला जो सहकार्य करेल मी त्याला सहकार्य करणारच, हा नैसर्गिक नियम आहे. म्हणून मला पहिलं तर तुमचं सर्वांचं एक आवडलं महाराज, की तुमच्या कॉलनीचं नाव आवडलं. त्या कॉलनीचंच नाव काय आहे? एकता. आणि इथून कॉलनीमधून रोड जर झाला आणि रोडहून जर मेन रोडला लागलं तर पुढचं नाव तर माझ्या हृदयात अगदी कोरून ठेवा असं वाटतंय. तिथं पुढे नाव आहे गुरुकुल. एकता करायची, गुरुकुलामध्ये जायचं, मग विकास हा अनायासे होणार. न पूर्तीच ज्यांनी चंग बांधला असा कोतकर परिवार आणि त्यांच्या पाठीमागे असणारे सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, त्यात आमचे सुनील मामाही आले, ननवरे साहेब बी आले, आदी करून सर्वच. मला दोनच गोष्टी सांगायच्या, त्या अशा की आता बऱ्याचशा परिसरामध्ये महिला बचत गट आहे, पण पुरुष बचत गट कुठंच नाही. खरंच आता हा बा पुरुष बचत गट कुठंच नाही. पुरुषांनी कधी वाचवायचं? तर पुरुषांनी आर्थिक बचत गट जरी नाही केला तर ऐका महाराजांचा शब्द आहे, पुरुषांनी आर्थिक आर्थिक बजेट बचत गट नाही केला तरी पुरुषांनी एक गट बनवा की भावी पिढीला सुशिक्षित बनवा, भावी पिढीला परमार्थिक बनवा, भावी भावी पिढीला सुसंस्कृत बनवा. महाराज अहो काय आज जगामध्ये खूप विचित्र परिस्थिती आहे महाराज. हो, अन्नामध्ये प्रदूषण आहे, हा प्रवासामध्ये कुठे गेलं सगळं प्रदूषण प्रदूषणच आहे. सगळे प्रदूषण सहन केले महाराज, माझी तळतळ आहे, सगळे प्रदूषण सहन केले, पण विचाराचं जे प्रदूषण आहे ना याला मी सहन करणार नाही. आणि त्याच्याकरता मला तुम्हा सर्वांची गरज आहे. केडगावचं नाव नगर जिल्ह्यात नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालं पाहिजे की जा एकता कॉलनीत, घ्या गणपतीचं दर्शन, या समोर गुरुकुलमध्ये करा कोतकर कंपनीची आठवण, पहा तिथले नेते, पहा तिथले खासदार. आणि तुम्हाला एक विशेष बाब सांगतो आबा, त्या दिवशी माझ्याकडून राहून गेलं ते की कोतकर आणि विखे पाटलांचे संबंध आजचे नाही, खूप जवळचा संबंध. आता जे आपल्याला माननीय आणि समाजाला धरून भारतीय हिंदू संस्कृती टिकवणारे योग्य सात्विक कार्य करणारे जे आपल्याला दक्षिणेला खासदार लादले सुजयजी दादा विखे पाटील यांच्या आजोबापासून ज्यावेळेस बा बाळासाहेब विखे होते त्यावेळेस आपल्या भाऊंची त्यांची खूप बैठक व्हायची. आम्ही पारनेरला असताना त्यावेळेस दातेसर होते, आधी करून बरीचशी मंडळी, म्हणजे ही परंपराच आहे महाराज. म्हणून मी पहिला शब्द तुम्हाला वापरला की आबांनी बरेच विषय हाताळले, आबांनी बरेच तुम्हाला काही सांगितले, पण माझा महाराजांना त्यांनी एकच शब्द राहील, कोणता? एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. या ठिकाणी बऱ्याचशा आवश्यकता आहे. सभामंडप होईल, सभा सभामंडपामध्ये काहीतरी नित्यनेम माझ्या माता भगिनींनी हरिपाठ जर केला तर अतिउत्तम होईल. बऱ्याचशा ठिकाणी ताई मी हरिपाठ चालू केले बरं का, हळूहळू पुरुष गळाले आणि महिलांनी त्यांची जागा चालवली. बऱ्याच मंदिरामध्ये महिलांचाच हरिपाठ चालतो, नित्यनेम तर असेलच त्यावर चालू आहे हरिपाठ. वा वा, कोटी कोटी धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे दुसरा एक प्रश्न असा आहे की आपल्या परिसरामध्ये आपली जी घरं आहेत, एकतर सुशिक्षित वर्ग आहे सगळा, त्याच्यात काही शंका नाही. आपली जी घरं आहे, आपल्याकडे पाहुणे रावळे वगैरे येतात, कधी काही आपलं छोटं मोठं फंक्शन असतं, काही सा-, सुपारी असेल, साखरपुडा असेल, मग अशी कोणीतरी उल्लेख केला एका वक्त्याने बोलताना, तर ते खरंच अगदी, अ, सम समरस आहे. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण, अ, नोकरीवरून येतो किंवा आपल्या व्यवसायामधून येतो, तो थोडासा सर्व माणसांनी संध्याकाळी पाच मिनिटं किंवा सकाळी पाच मिनिटं, ए बाळा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.